गावातले लोक आज एकमेकांशी बोलत नाहीये आणि आरक्षणाचा जो मुद्दा होता तो मागे पडत चालला असं वाटतं कुठेतरी हे थांबायला पाहिजे बाकीच्या विचारणार मी बाहेर पडणार जर यांची इच्छा आहे आमच्या गावात आंदोलन नको तर आपण का बळच करावं आपण ठरवलं होतं की आठ जूनला आंतरवालीत आमरण उपोषण करायचं परंतु आपलं आमरण उपोषण करण्यासाठी काय मन लागत नाही आहे तिथं त्या गावात म्हणजे अंतरवालीमध्ये कारण पण असं आहे की गाव चांगलं आहे त्यांच्या गावाला आपल्यामुळं अडचणी येते असं जर त्यांचं म्हणणं असत तर गाव अडचणीत येऊ नये गावचे लोक अडचणीत येऊ नये ही आपली भावना आहे त्याच्यामुळं आपलं तिथं आता अमरण उपोषण करायला मन लागत नाही त्यामुळं आपण आंदोलन आठ जूनला कुठं करायचं काय करायचं हे ठिकाण समाजाला विचारून पुन्हा ठरवून तुम्हाला सांगाल अशी माझी आत्ताची भावना आहे या वेळेला मी ज्यासाठी असं सांगतोय ज्यासाठी हा व्हिडिओ बनतोय त्या माध्यमातून जाहीरपणानं सांगतोय की ते गावं अडचणीत यायला नको कारण काय असतं एखाद्या वेळेस जर आता समाजाचं काम होऊ द्यायचं नाही असं जर एखाद्याने ठरवलं आणि षडयंत्र जर रचलेलं असलं दिसतंय ते सरळ सरळ रचलेलं जर असलं की स्वतःचीच गाडी स्वतःच फोडून घ्यायची काही करायचं असा जर काही अंदाज असतो मग ते गावावर ढाकलायचं मग पुन्हा षडयंत्र सरकारने रचलेलं आहे सरकारने पुन्हा यायचं त्या गावाला हणायचं पुन्हा गाव अडचणीत आणायचं किंवा ते गाव अडचणीत कसंही हा जर डोक्यात उद्देश ठेवून एखाद्याच्या माणसाचं जर म्हणणं असलं तर त्या उद्देशानुसार तो वागत असतो कोणी बी असू द्या त्याच्या मनात जर उद्देश भांडण करायचा असला तर तो, तो मुगम कोणाला बोलतो भेटतो राम राम करतो काय चाललं विचारतो असली भाषा वापरतो कुणाच्या मुद्दाम घरी जाणार गावात फिरणार त्याचा उद्देश असा असतो मग अंदाजा तेव्हाच लक्ष देतो कारण आपण महाराष्ट्रभर काम करतो तेव्हाच उद्देश लक्ष देतो मला कुणीतरी बोलावं मला कुणी शिव्या द्याव्यात मला कुणी गावाच्या बाहेर जा म्हणावं अशा उद्देशानं तो समोरचा माणूस करीत असतो नसता ज्याला हे करायचंच नाही काही घडून आणायचं नाही तो माणूस असं करत नाही गप घरी राहतो स्वतःच पण जो गल्ली हिणं हिंडतो काही असे उद्देश असतो मग त्या पाठीमागचा मला कोणतरी बोललं पाहिजे किंवा गाड्या लावून आणायच्या स्वतःच्या मुद्दा की कुणीतरी फोडली म्हणायचं किंवा स्वतःच फोडायचं असा उद्देश काहीतरी करायचा मग कुणा सरकारनं डाव ठरलेला असतो तो तुला काही धक्का लागला की आम्ही आहेत मग ते तो जास्त छाती फुगून चालत असतो लोकांपुढं मग त्या लोकांना असं वाटत असतं कदाचित आईला आपलं आंदोलन आहे तरी हा एवढं करतो छाकी फुगून चालतो गाड्या घेऊन गावात हिंडवतो मग ते त्याला तेच उद्देश घडून आणायचा असतं मुद्दाम बोलायचं मुद्दाम काहीतरी काढी करायची कारण सरकारने त्याला सांगितलेलं असतं आम्ही येतो आहे मागं तो फेर मुद्दाम हे कर म्हणजे हे गाव अडचणीत आणायचं काम म्हणतात मग ते ढकले नाणार आमच्यावर किंवा गावकरी आहेत आता गावकऱ्यांची विच्छा आहे प्रामाणिकपणाने सांगतो हे सगळे गावकऱ्यांची विच्छा आहे की आंदोलन इथंच करायचं आंदोलन दुसरीकडे करायचं नाही कारण ही पवित्र भूमी आहे ही मराठा समाजासाठी लढली हे त्यांचंही म्हणणं बरोबर आहे माझंही म्हणणं बरोबर आहे की ही पवित्र भूमी आहे ही मराठ्यांसाठी लढती ही मोठी गाव लढलंय पण जर आता एखाद्याने गाव अडचणीत आणणं ठरलं मग ते थोडे असतील बोटान मोजा येते चार पाच हजार लोकसंख्या आहे बाकी एक एकून असंन गाव पण जर चार पाच जणांनी ठरवलं की असंच घडून आणायचं सरकार आपल्या पाठीशी तर ते होऊ शकतं गाव पुन्हा अडचणीत येऊ शकतं मला गाव अडचणीत आणायचं नाही आंतरवाली गाव हे मला अडचणीत आणायचं नाही आणि त्यांचं जे काय म्हणणं आहे हे जाते सलोका गावात बोलत नाही कोणी आमकं नाही कुणी तमकं नाही कोणी ते राहिला नाही कुणी कुणाला तुमचं गाव तुम्ही गुन्हे गोविंदाने नांदा तुम्ही सुखात राहा तुमचं गाव अडचणीत येऊ नये ही माझी इच्छा नाही आहे तुम्ही तुमचं गाव प्रेमावर राहा माझ्यामुळं तुमच्या गावाला अडचणीत यायचं काम नको म्हणून माझीच अशी इच्छा झाली आता त्यांचा खूप हट्ट होता आता हे सगळेजण आहेत पण माझीच इच्छा आहे की नको आपण त्या गावात नाही केलेलं बरं कारण हे लोक घडून आणते पुन्हा ते माझ्या समाजाला डाग लागल महाराष्ट्रात की मराठींनी असं केलं घडतेन हेच काहीतरी दंगल घडून आणते पुन्हा पोलिसांच्या हातून पुन्हा आंतरवालीला मार बसवते आणि पुन्हा ते म्हणणार की आम्ही निवेदन दिलं होतं कायदा सुव्यवस्था आहे गावाला त्रास होणार आहे गावावर हल्ला होणार आहे असं होणार होणारे करणार तेच तेच घडून आणणार शेवटी मराठ्यांनीच था मराठ्यांना हरवायचं ठरविल्याच्यानंतर उद्देश मनात जर पक्का असला की हे करायचंच तर ते, ते शक्के थो। शक्के थो थे। थे कराईचा, कराईचा, करू शकते त्याच्यामुळं माझीच इच्छा आहे की आपला शक्यतो शक्यतो म्हणतोय मी आंतरवालीत आपल्याला आठ जूनला उपोषण नकोचे आपण ते कुठं करायचं काय करायचं ठिकाण तुम्हाला लवकरच समाजाला मराठा समाजाला आपण कळू पण मी हटत नाही मी समाजाला विचारणार मी बाहेर पडणार जर यांची इच्छा आहे आमच्या गावात नको। आंदोलन नको तर आपण का बळच करावं आपण त्यांच्या गावात का बळच करावं आंदोलन नाही करावं अशी माझी आजची भावना आहे की नाही करायचं मी महाराष्ट्रातल्या माझ्या मराठा समाजाला विचारतो आंदोलन करायचंय कुठं करायचं काय करायचंय मी माझ्या मायबाप समाजासाठी लढायला तयार आहे पण देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला कधीच यशस्वी नाही होऊ देणार मी सरकारला कधीच नाही यशस्वी होऊ देणार कधीच कधीच नाही होऊ देणार कारण ते कोण आहेत काय आहेत हे सगळ्याला माहिती का करत आहेत हेही सगळ्यांना माहिती आहे आमचा त्यांच्यावरती काही राग नाही रोष नाही काय नाही कारण त्यांनी केलं ते योग्य केलं असं आम्ही आम्हाला आता समजतोय आम्ही लढलो गावांनी माझ्यावर खूप माया केली खूप प्रेम केलं आहे त्याबद्दल मी मनापासून सगळ्यांचा आंतरवालीकरांचा मनापासून धन्यवाद आभारी आभारीसुद्धा आहे कारण आंतरवालीवालाकरांनी मराठा समाजाची खूप सेवा केली बाकीचे सगळ्या मराठा समाजाचे लोक आहेत इथं की करायचंच म्हणून तरी माझीच इच्छा आहे व्यक्ती की नको तुमच्या गावावर अडचणी आणतील हे लोकांनी जाणून बुजून षडयंत्र सरकारनं रचलेलं आहे तर असंच घडून आणा म्हणून आणि ते घडून आणू शकते गावाला त्रास नको तुमच्या तुमच्या लोकांनाही त्रास नाही झाला पाहिजे ही माझी प्रामाणिक भूमिका आहे मी आक्रस्ताळेपणा करणारा नाही आहे हट्ट गाजणारा नाही करायचं तर मला तिथंच करायचं पण आता जे ह्या दोन घंट्यात जे एकूण चित्र दिसलंय सगळं का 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 ते काय चित्र काय काय नाही मी तुम्हाला आठ तारखेला सांगत काय चित्र होतं आज म्हणजे मग असे म्हणलोय आठ जूनला अंतर्वलीतच करणार आता का नको म्हणतोय का दुसऱ्या गावात का करायचं म्हणतोय किंवा दुसरं ठिकाण आमरण कोषणात का निवडायचं म्हणतोय त्या दोन घंट्यात जी एकूण परिस्थिती त्याच्यावरून मी सांगायला लागलोय की आणि का ह्या दोन घंट्यात का घडलं की आपण आठला सुद्धा अंतरवलीत आता नाही म्हणतोय याच्यासाठी तुम्हाला आठ तारखेला सांगाल मी हे या दोन घंट्यात काय काय प्रक्रिया घडलेली त्याच्यामुळं हे गाव अडचणीत येणं मला असं दिसतं सरळ सरळ दिसायला लागलं की आणणार आहे आहे म्हणजे आणणार आहे हे शंभर टक्के अंतरवाली गाव अडचणीत आणणार आहे हे पक्क प्रचंड मोठं ठरून षडयंत्र हे निवेदन नुसतं षड्यंत्र नाही आहे हे नुसतं निवेदन षडयंत्र नाही याच्या मागं चार पाच षडयंत्र आणखीन रचले चार पाच षडयंत्र आणखीन रचले की त्यांच्यावरच त्यांना हल्ला घडवून आणायचा किंवा त्यांचं तें त्यांना करायचं सांगायचं आम्ही म्हणलो होतो कायदा सुव्यवस्था बिघडणार आहे आम्हाला आमकं करायला लागले तमकं करायला लागले हे गावात नकोच आमचे आंदोलन आम्ही सांगितलं होतं आधीच मग सरकार येणार पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस साहेब पोलीस पाठविणार पुन्हा एकदा गावाला हनणार पुन्हा एकदा गावाचे डोके फोडणार आमच्या आई बहिणीच्या पुन्हा रक्त सांडणार हे अंतर्वालित त्याच्यापेक्षा त्यांच्या बोलण्याच्या शब्दावर खूप लक्ष देणं गरजेचं त्यांनी निवेदन आणि काय बोललेत याच्यावर खूप महत्वाचं त्याच्यामुळं त्यांचं गाव अडचणीत यायलाच नको त्यांची इच्छा आहे आंदोलन बाकीच्या गावकऱ्यांची की करायचंच म्हणून परंतु तुम्ही चांगलं काम केलं नाही करायचं म्हणून आम्ही करायचं म्हणलो होतो तरी पण पना आटला पण आमच्या एकूण लक्षात आले की तुम्हाला ते सरकार घडून आणणार आहे त्यांना दोष देऊन काय उपयोग नाही सरकार घडवून आणते त्यांच्या माध्यमातून की मराठ्यांचं टप्प्यात आलेलं आरक्षण हे मिळू द्यायचं नाही शेवटचा आसरं त्यांनी गावावरच वापरले शेवटी गावाच्याच हातान आणि हे लांब करायचा प्रयत्न केला पण त्याच्यात असं होईल आम्ही जर हट्ट केला इथंच करायचं तर ते मात्र कोणा हल्ला घडून आणणार गावावर आणि हल्ला घडून आणणार पुन्हा आमच्या बहिणी किंवा गावकऱ्यांना त्रास होणार गोरगरिबांना त्रास होणार लेकरा बाळांना त्रास होणार आणि ते मग सहनशीलते पलीकडे जाईल त्यापेक्षा आठला अंतर्वलीत नकोचे असं माझं आत्ताचं म्हण म्हणत आठला नकोचे कारण कुठपुरचं ठिकाण आपण सांगू कारण हे षड्यंत्र प्रचंड आहे मी थांबायचं नाही म्हणलो मी आंदोलन थांबायचं म्हणलो नाही मी अमरण उपोषणापासून लांब गेलो नाही फक्त आंदोलनाचं ठिकाण बदलायचं म्हणतो माझी एवढीच म्हणणं मी नाही हटत मला उद्या सकाळी गोळ्या घातल्या मी हटत नाही म्हणजे नाही मी मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय हटत नाही मी आल्यापासून जातीवाद झालेला नाही हे खूप दिवसापासून हां जरा तुमच्या मनाला बोलून बघा हे जातीवाद आजचा नाही जातीवाद वाढला कोणी कोणाला बोलायला तयार नाही हे तुमचं म्हणणं आहे ना अमुखरात हे आजचं नाही ते खूप पिढ्याना पारच खूप हे मी करत नाहीये मी फक्त माझा मराठा समाज जागृत केला त्याचा स्वाभिमान जागा केला आणि मी इमानदारी ऐकू शकत नाही म्हणजे नाही मी इमानदारी ऐकू शकत नाही हटू शकत नाही भेद भीत तर मी कधीच नसतो कधीच नसतो आणि भेणार बी नाही कधी फक्त ठिकाण बदलायचं एवढंच की आता त्या गावकऱ्याचे उपकार म्हणून आठ दहा महिने लढले ते आता ते आपण असं समजू की त्यांना आता थोडा आराम देऊ आपण दुसरीकडे आंदोलन उभा करू काही अडचण नाही महाराष्ट्रात कुठंही करल मला जिथं वाटेल तिथं करीन मी मी अगोदर माझ्या मराठा समाजाला विचारतो मी काम करू का नको मराठा समाजाचं ते जर नाही म्हणले तर करणार नाही ते जर म्हणले उपोषण का आंदोलन करा नका करू करणार नाही ते म्हणले करा तर करल मी माझा माया दैवत मायबाप समाज मराठा समाज आहे मी मराठा समाजाला विचार माझा दुसरा कुणी मालक नाही मराठा समाज मी राज्यात बाहेर पडल मी गावगावी जाईन माझ्या मराठा समाजाच्या त्यांना विचारेन काय करायचं मग मी माझ्या माय बाप समाजाच्या गावागावात जाईन जिल्ह्या जिल्ह्यात जाईन तालुक्यात तालुक्यात जाईन राज्याभर जाईल मी त्यांच्याकडे आणि <coughs> त्यांना जाऊन विचारत पण आंतरवलित नकोच हे माझा शंभर टक्के मन मला सांगायला लागले नकोच कारण त्याचं कारण तसं आहे हे आंतरवालीचं एवढं चांगलं नाव झालेलं आहे आंतरवाली एवढा संघर्ष महाराष्ट्रातल्या मराठा समाजासाठी केले यांनी ठरवून षडयंत्र केलेलं त्याच्यामुळं हेच घडून आणते बऱ्याचशा कुटाने कारण ह्या दोन घंट्या जे कोण दिसतंय ना त्याच्या दोन घंट्यात काय दिसलंय मी तुम्हाला हे आठ तारखेला सांग शंभर टक्के कारण हे काहीतरी वेगळं करणार लोकांना बोलायला लावणार बोलण्यासारखी परिस्थिती निर्माण करणार लोक बोलणार त्यापेक्षा यांचं ठरून आहे त्यामुळं आंतरवाली शिक्षेत होत आंदोलन नकोत असे माझे म्हणताय आता ते आपण दुसरीकडे पुढं करू तुम्हाला ठिकाण सांगू आंदोलन मी आरक्षण मिळूसर थांबवित नाही कारण हे खूप भयानक षडयंत्र आहे हे मराठा सरकारचं मराठा समाजाला समजून हे निवेदन देणाऱ्याला दोष देऊन उपयोग नाही हे सरकारने घडून आणलं त्याच्यामुळं सरकार त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवी त्यांना म्हणत की त्यांनी लिखी दिलं होतं तुम्हाला की गावात काय बिघडणार दस होणार धमकं होणारी होणार आहे त्याच्यामुळं आणि मुळं आम्ही म्हणलो मुला तसंच लग घडलं की आणि घडून तेच आणणार हे बळच लोकाच्या अंगावर जाणार लोकाला खुडी करणार आणि तेच काहीतरी करून घेणार ते समाजावर लो ना त्यामुळं त्यांची आहे ना गावात करू नये मी आज समाजाला जाहीरपणाने सांगतो त्यांची इच्छा गावात करू नये आपल्या अंतर्वालीत आंदोलन करायची इच्छा नाही कारण मी काय माझ्या स्वार्थासाठी नाही करत आणि जातीवाद करायला काय मी माजलो नाही माझ्या समाजावर अन्याय होतोय म्हणून त्या अन्यायाच्या विरोधात मी बोलतो हां मी काय मनाने बोलत नाही ते त्यांच्या समाजासाठी अन्याय झालं की कचाकच बोलत आहेत म्हणून माझ्या समाजावर अन्याय झालं की मी कचाकच बोलतो मी काय मनाने जातीवाद केला नाही करला नाही कुठं टाकून दिलं मला मी कुठं केला प्रत्यक्ष बा समाजसमोर त्यापेक्षा जाऊ द्या ना याला फिरतच नको मला जातीसाठी राज्यात कुठं लढायचं मी कुठं लढत माझं फक्त आहे ठरलं आहे की मला असं वाटतं की जातीवाद नाही झाला काय नाही झालं हे मुद्दाम षडयंत्र करून करून हे गावाला पुन्हा अडचणी जाते माझा गोरगरीब समाज आहे त्यांना पुन्हा त्रास होईल त्यापेक्षा तुमच्या अंतर्वालीकरांचेच खूप उपकार आहेत मी समाजाला जाहीरपणानं आवाहन करतो कोणालाही दोष द्यायचा नाही तुम्हाला हद्धुडून विनंती करून सांगतो कोणालाही दोष द्यायचा नाही ते कारण देत आपण त्यांना बोलायचं त्यामुळे त्यांना कोणी बोलूसुद्धा नाही काही गरज नाही आपण दुसऱ्या गावात करू आणि राज्यातल्या लोकांना न्याय देऊ राज्यातल्या मराठ्यांनी या देऊ आपण दुसरीकडे करू कुठं बी राज्यात आपल्याला काय कुठं लढायचं आपण साष्टबीन पळगावात लढलो मांगेरीत लढलो वडी काळ्यात लढलो वडीगांधारी शहागडला लढलो आता साष्टबीन पळगावला हे आपल्या अंतरवालीला लढलो आणखी कुठेही लढू त्याला काय दावा कुठंही लढू त्याची काय अडचण नाही मी नाही हटत त्याची काळजी करू नका मी माझ्या मराठा समाजाच्या लेकराच्या डोक्यावर आरक्षणाचा गुलाल टाकल्याशिवाय मी हटत नाही काळजी करू नका त्याची काळजी नको पण आंतरवालीत नको असं माझं मला मन आहे की आंतरवालीत पुन्हा एकदा भयंकर असा मोठा भॅड हल्ला घडून आणणार आहेत त्यांना काय उद्देश त्यांचा माहीत नाही सरकारला का खुश सरकार करायचं का हे माहीत नाही तेही मला देणं घेणं नाही पण सरकारनी यांच्या खांदरबंदी खुली त्यामुळे निवेदनद्वारे देणाऱ्याला द्वेष देण्यात उपयोगच नाही आंतरवालीतलं आंदोलन आपण कुठेही दुसरीकडे करू कारण तिथं केलं गावाची विच्छा आहे इथंच करा पण इथं केलं की ते घडून आणणार आहेत याचं काय पुन्हा ते घडून आणणार आहे गावकऱ्यांना वाटत मराठ्यासाठी लढायला पुन्हा तयार हेही खरंय पण त्यांनी जर पुन्हा ते सरकारचं ऐकून डाव घडून आणला तर पुन्हा गाव अडचणीत ते गाव अडचणीत आलं पाहिजे म्हणून इथं नकोच आता इथं मन दूषित झाली आणि ते नको म्हणते मी तरी बळत का करायचं मग परत म्हणायला येणीच घडून आणलं ह्योच आपलं गाव हमक करायला निघालाय हेच गावाला डाग निघाला लावायला निघाला आमक निघाल तुमच्या गावाला डाग नाही ना काय नाही तुमच्या गावाचं नाव राज्यात मोठं झालेलं आहे तुमच्या गावाने श्री दिलंय त्याबद्दल मराठा समाज तुमचा मनापासून आभारी आहे तुमचा ती मंडप काढा तुम्ही लावलेला आहे म्हणतात काय करायचं ते करा, करा। माझं मी कुठं मराठा समाजासाठी लढायचं मी लढतो त्याच्यात काय अडचण नाही माझी ही मनापासूनची इच्छा आहे की नकोच आंतरवालीत नको आता या अंतरवालीचं बांधावांचं मन नाही करायचं अंतरवालीत आहे माझी तुम्हालाच हादुरू मिळून दे उभं ते तुमच्यावर पुन्हा शेडेंद्र आणतेन पुन्हा तुम्हाला डाग लावते गाव समाजासाठी खूप लढलेलं आहे आपण महाराष्ट्रात कुठं जावे कुठं लढू कुठं उपोषण करू कुठं आंदोलन करू समाजाला न्याय मिळून दे मी हटत नाही सरकारने टेन्शनच घ्यायचं नाही मी तुमच्या मानगुटीवर कायम बसलेलो आहे जवळ जेवंत आहे ना तोवर तुमच्या मानगुटीवर मी कायम बसलेलो आहे आणि तुम्हाला आरक्षणच आणून दाखवतो मी मराठ्यांना ते मात्र सरकारला लक्षात ठेवा तुम्हाला आरक्षणच घेणार मी तुमच्याकडून तुम्हाला सोडितच नाही हे माझा ठाम निर्णय आहे सरकार कोण मी आरक्षण घेतलेशिव सरकारला सोडितच आहे हा आता पुढचं तारखेचं पुढं उपोषण करायचं काय करायचं हे ठिकाण सर समाजाला लवकर कळवण्यात येईल समाजाने मी समाजात राज्यात जाणार आहे मी समाजालाही विचारणार आहे मी गावागावात मराठा समाज जाणार आहे आणि विचारणारे माझा काय दोष आहे मी समाजासाठी इमानदारी लढलो हे दोष आहे का माझा पण इथं नकोच असं माझं मन मला सांगतंय इथं नकोच गावकारे खूप लाडले तुम्ही तुमचा आनंदाने राहा सुखानं राहा एकमेकात बोला हसा खेळा तुमचा मजा ना करा काय करायची की <coughs> मी मात्र आरक्षण घेणारे सरकारला किती ताकद लावू दे मी पुढे लढणार पण लढणार बळच मी गावात नाही करू शकत नाही म्हणणं त्यांचं मी नाही करू शकत हा दुसऱ्याचा विरोध असता तर मी ते मान्य केलं असतं त्यांचा विरोधच त्यांचं काय त्यांचं काय मनावर घ्यायचं त्यांचा विरोधच पण आमचं गाव आमचं गाव हे शब्द चांगला नाही आमचं कारण राज्यानं हे गाव राज्याच झालेलं आहे इथली कपाळाला माती लावून जात आहे गाव महाराष्ट्रातले लोक त्यामुळे हे गाव आमचं राहिलेलं नाही आता आमचं गाव आमचं गाव आमचं गाव आमच्या गावात आमच्या गावात आमच्या गावात नाही करायचं आमच्या गावात नाही हे आमचं नाही राहिलं हे पुरा राज्याचं देशाचं झालंय आमचं हे गाव सगळं राज्य म्हणतं हे गाव आपलंय तुम्ही आमचं आमचं त्याला लिमिटेड करायला लागले त्या गावाला ठीक आहे त्याला तुमची भावना आहे ती मी विचार करून सांगन गावकऱ्यांना पुन्हा काय करायचे काय नाही करायचं पण आजची माझी मनस्थिती ती ती अंतर्वालीत नको गावकऱ्यांचा आग्रह इथंच करायचं पण माझा हट्ट आहे इथं नको कारण इथं गावते अडचणीत आणू शकतं धन्यवाद सगळ्यांना जय शिवाय